श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आता चालू झाला आहे, तर श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येणार आहे. तर शेवटचा सोमवार हा 2 सप्टेंबरला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची जास्तीत जास्त उपासना करायची असते, रुद्राभिषेक करतात असतात. तर श्रावण सोमवार सेवा करत असतात. भगवान शंकराची सेवा, गुरूंची सेवा, लक्ष्मी सेवा, परत कुलस्वामींची सेवा, हे आपण सेवा करत असतो. पण भगवान शंकराची सेवा करायचे महत्त्व दिवस असतो म्हणजे श्रावण महिना. शिवलीला पारायण कसे करावे त्याबद्दलची माहिती. शिवलीला पारायण कोणी करावे? अगदी स्त्री पुरुष कोणीसुद्धा करू शकतो. शिवलीला पारायण कोणी करावे? प्रत्येक गोष्टीमध्ये सेवा करत असताना मग त्याच्यामागे काही जन्म हा द्यायचे ब्रह्मदेवाने केलेले आहे. पालन करायचे काम भगवान विष्णूंचे आहे आणि बुद्धी द्यायचे काम हे समा सदाशिवांनी भगवान भोले त्यांनी केलेलं आहे. समा सदाशिवांनी केलेलं आहे. तर भगवान भोलेनाथ त्यातच एक अर्थ आहे. भक्तीचे एक हाक धावून येणारे. तुम्ही थोडे जरी सेवा केली तरी तुमच्या हाकेला धावून येणारे आहेत. आयुष्यात अडचण असली, कर्जबाजारी, संतान प्राप्ती, हित शत्रू पण आणि आयुष्यात तुमची कुठलीच इच्छा ही शिवलीला पारायणनी पूर्ण होते. जे श्रद्धेने करतील त्याच्या मनकामना पूर्ण होतील. पवित्र देव असे आहे. शिवलीला ग्रंथ हा शिवलीला लीला अमृत पारायण हे नियम काय आहेत? हे पारायण कोणी 3 दिवसात पूर्ण करतात तर कोण 7 दिवसात करतात. 3 दिवस हे जर करायचे असेल तर ते शेवटी तुमचे म्हणजे क्षमता, तुम्हाला कसं जमेल, बसायला जमेल का, तुम्ही बसू शकता का, तर ते तुम्ही करू शकता 3 दिवसात. कारण शिवलीला अध्याय हे एवढे मोठे नाही आहेत, मग पारायण तुम्ही करू शकता, म्हणजे काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला 7 दिवसाचं शक्य असेल तर तुम्ही 7 दिवसात 2-2 अध्याय हे करू शकता. आणि जेव्हा आपण जेव्हा म्हणजे 3 अध्याय 3 करू शकता ना, त्या टायमाला आपण 5-5 म्हणजे पहिल्या दिवशी 5, दुसऱ्या दिवशी 5 आणि तिसऱ्या दिवशी हे 4 अध्याय आपण पठण करू शकतो. आणि शिवलीलामृत हे अध्याय 14 आहेत, मग त्याच्यामध्ये म्हणजे 15 आहेत, पण ते त्याच्यातच एक म्हणजे पूर्णपणे ते त्यातच ॲड झालेलं आहे.
आहे. 3 दिवसामध्ये पारायण करायचं असेल तर तुम्ही कुठलेही त्रास नसला तरी, आजारी नसाल, कंबरदुखी काही म्हणजे त्रास नसेल तर तुम्ही ते करू शकता. तसेच मी तुम्हाला सांगितले म्हणजे पहिल्या दिवशी 5, दुसऱ्या दिवशी 5 आणि तिसऱ्या दिवशी 4 जर वाचायला जमत असेल तर तुम्ही वाचू शकता. आणि तसेच 7 दिवस म्हणजे 7 दिवस जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर रोज 2-2 अध्याय तुम्ही पठण करायचे असतात. आणि जर तुम्ही असं समज की नाही मी रोज एक एक अध्याय वाचला तर ते तुम्ही वाचला तर एक एक अध्याय तर तुम्हाला 14 दिवस लागतील, तर आपल्याला त्यामध्ये मासिक धर्मपर्यंत येतो, मग ते परत काही म्हणजे गोंधळ होऊ नये त्यासाठी तुम्ही म्हणजे एक अध्याय न वाचता जर तुम्ही 2-2 अध्याय जर पठण केले तर ते अतिशय म्हणजे चांगलाच आहे. प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा आहे भगवान शंकराची सेवा करायला. श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवसापासून सुरू करू शकता. मासिक धर्म येण्याच्या आधी म्हणजे पर्यंत, म्हणजे मासिक धर्म तुम्हाला कधी येतो त्याच्या आधी तुम्ही ते मासिक धर्म पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. जसे गुरुचरित्राचा अध्याय आपण एकदाच बसलो की ते पूर्ण करतो, तसंच हे पण दुसऱ्याला न वाचता हे पूर्ण करायचे असते. प्रत्येकाकडे म्हणजे बघा आपल्याकडे प्रत्येकाकडे शिवपिंड जर असेलच तर आपल्या म्हणजे जेव्हा आपण हे करणार आहोत, जेव्हा सेवा करत असणार तेव्हा आपल्याला मंदिरात शिवपिंड किंवा बाळ म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काय काय असावे, कुठल्या कुठल्या मूर्ती असाव्या, तर आपल्या मंदिरात शिवपिंड, बाळकृष्ण, गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णांची मूर्ती असावी. शिवपिंड आणली तरी नंदी नसावा, नंदी फक्त मंदिरात असतो, घरात फक्त शिवपिंडच पूजन करायचे असते. तुम्ही किती दिवसाला करायचे ते तुम्ही म्हणजे तुम्हाला किती दिवस करायचं आहे ते तुम्ही ठरवा. म्हणजे 3 अध्याय 3 दिवसात म्हणजे 3 दिवसात पारायण तुम्हाला करायला जमत असेल किंवा 7 दिवसात किंवा काही काही तर एक दिवसात पण हे पारायण करतात. पण ज्याला जसं जमेल, ज्याला काही त्रास नसेल तर बसायचा काही प्रॉब्लेम नसेल तर मी तर तुम्हाला बोलते की आपण 7 दिवसात 2-2 अध्याय वाचले तरी काही म्हणजे एवढा त्रास नाही. तर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुमच्याकडे काही अडचणी आहेत, म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही, लग्न जमत नाही, ज्यांना काही अडचण तुम्हाला जर पारायण सुरू करायचे असेल तर तुम्ही म्हणजे तुम्ही तेव्हा आपल्या दुसऱ्या दिवशी पारायण करायचं आहे तर आदल्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात 11 बेलपत्र पान अर्पण करायचे आहे. मंदिराजवळ म्हणजे मंदिर जर जवळ नसेल तुमच्या तिथे तर अर्थात घरात शिवपिंड असेल तर तिथे तुम्ही बेलपान वाहून म्हणजे बेलपान हे करता करता ओम नमः शिवाय ह्या मंत्रांचा जप केला तरी अतिशय उपयोग उत्तमच आहे. महिलांना फक्त ओम नमः शिवाय ह्या पंचक्षरी करायचा असतो. म्हणजे महिलांना फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय न बोलता नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय असा जर आपण मंत्र केला पंचक्षरी तर चांगलंच आहे. म्हणजे तो पण ओम नमः शिवाय असं बोललं तरी चालतं. तुम्हाला जर आदल्या दिवशी नाही जमलं तरी त्या दिवशी आपण पारायण करणार आहोत, त्या दिवशी जरी आपण बसलो आपण आणि त्या दिवशी आपण बसल्यानंतर म्हणजे घरच्या घरी तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे जरी बेलपत्र वाहून जरी केलं तरी काही संकल्प तरी काही प्रॉब्लेम नाही. तर संकल्प कसा करायचा हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर एक ताट घ्यायचं, नाहीतर डिश घ्यायची, उजव्या हातावर पाणी घ्यायचं, फूल अक्षदा घ्यायच्या, तुमचे नाव बोलायचे, त्याच्यानंतर गोत्र ज्यांना माहिती नाही त्याचं काश्यपुत्र म्हणून तुम्ही कुठले कामासाठी हे सेवा करणार आहात, म्हणजे तुम्ही कशासाठी करणार आहात ते तुम्ही बोलावे. सेवा काय करणार आहात ते संकल्प करायचा आहे. माझे जे काम आहे ते माझ्याकडून पूर्ण करून घे, माझ्याकडून सेवा करून घे, माझे काम पूर्ण करून घे. परंतु परत पाणी खाली पळीने 3 वेळा सोडायचे आहे आणि भगवान शंकराची प्रार्थना हात जोडून प्रार्थना करायची आहे. संकल्प केल्याने पाणी म्हणजे संकल्प केलेलं जे पाणी आहे ना तर ते तुळशीपत्रात म्हणजेच तुळशीपत्र नाही सॉरी तुळशीला न ओतता बाकीच्या कुठल्या पण झाडाला ओतलं तरी आपण चालू शकतं. आता आपण पारायणाला बसणार आहोत तर रोज ग्रंथ हलवायचा का? रोज ग्रंथ हलवायचा नाही. जर तुम्हाला बसता येत नसेल, काही प्रॉब्लेम असेल कमरेचा, तर तुम्ही टेबल घेऊन जरी एका जागेवर ते बसून जरी केलात तरी काही हरकत नाही. फक्त ते टेबल म्हणा किंवा तुम्ही तुमच्या घरी वरती मंदिर असेल तर ते वरती मंदिर तिथे तुम्हाला पूजा वरती उभा राहून किंवा कशी आपण पूजा करणार, त्याच्याऐवजी आपण खाली बसून जरी सेवा केली तरी खूप चांगलं आहे. म्हणजे पण जे ग्रंथ आहे तो फक्त हलवायचा नाही. आणि शिवलीलामृत पारायण करत असताना कांदा लसूण वर्ज्य आहे, परान्य वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य पालन करण्याचे आहे. तुम्ही कुठलेही पारायण करत असताना ग्रंथ हलवायचा नाही. जर आपण दुसरीकडे जर राहत असू म्हणजे आपण आपण जर कुठल्या गावी राहत असेल किंवा आपण जर ऑफिसला जात असेल तर त्या टायमाला आपल्याला जर जमलं नाही तर नाही खाता जमलं किंवा आपण घरातून टिफिन नाही घेऊन गेलो तर त्या टायमाला आपण जर चुकून जर ते खाल्लं तर आपल्याला 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा असतो. पारायण कधी करायचे? प्रदोषच्या काळी सूर्यास्त 1.5 तासाआधी आणि सूर्यास्त नंतरच्या 1.5 तासानंतर तुम्ही म्हणजे 4 वाजता जरी 4-7 म्हणजे दुपारी 4 ते 7 वाजेपर्यंत पारायण करू शकतो, म्हणजे काही हरकत नाही. नाहीतर तुम्ही जर तुम्हाला पूर्ण दिवसभर जमणार नाही तर तुम्ही पहाटे पण पारायण करू शकता. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल, जर तुम्हाला 7वा महिना असेल तर मंदिरात जाणे बंद, म्हणजे आपल्याला मंदिरात त्या टायमाला जायला देत नाहीत. तुम्ही घरात शिवपिंड अभिषेक करू शकता, काही होत नाही असे म्हटले जाते. हे भगवान शंकराच्या पिंडीवर नाग असतो. आपल्या घरात नाग नसतो, जरी तो नागाचे म्हणजे जे नाग असतो त्याच्यामुळे ना ते नागाचं सावली पडली तर कालसर्प लागतो असे, म्हणजे जे बाळ पोटात असेल ना तर त्याला ते कालसर्प असे कालसर्पाचा दोष लागतो असे म्हटले जाते, तर विटाळ लागतो. म्हणून महिलांनी भगवान शंकराच्या मंदिरात जात नाहीत. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला ती म्हणजे तिसरा चौथा महिना असेल तर तुम्हाला बसायचं म्हणजे बसू शकतात, म्हणजे बसू तर शकताच तुम्ही, तेव्हा काही प्रॉब्लेम नसतो. तर तुम्हाला वाचायचे जर असेल, शिवलीला अमृत पारायण करायचं असेल तर तुम्ही हे वाचू शकता, एवढं काही हरकत नाही. नाहीतर 1 वर्षानंतर म्हणजे पूर्ण हे पूर्ण आता जरी नाही केलं तुम्ही परतच्या म्हणजे पुढच्या वर्षी केलं तरी काही हरकत नाही. आणि जरी तुम्हाला हे करायचं असेल व्रतवैकल्य, तुमची जेवढी महत्त्वाचं बाळ आहे तेवढंच तुम्ही पण आहे, त्यामुळे व्रतवैकल्य हे बाजूला ठेवून तुम्ही नसती उपासना केली तरी चालू शकतं. 7 पारायण पूर्ण करून घ्यायचे आहे, 7 पारायण पूर्ण करायचे. स्वामी भक्तांना तेवढेच सांगितले आहे की सगळे हे पारायण नक्की करावे. मला एवढीच इच्छा आहे की तुम्ही हे सगळ्यांनी पारायण करावे. कोणतेही म्हणजे ह्या पारायण केल्याने पितृदोष म्हणजे कुठलेच दोष आणि लागू शकत नाही. देव हे पारायण करू म्हणजे भगवान शंकर हे पित्राचे देवता आहेत, त्याच्यामुळे हे पारायण आपण करू शकतो आणि हे पारायण केल्याने खूप सेवा केल्याने खूप चांगलं आहे. कोणता नैवेद्य दाखवायचा तर कोणता नैवेद्य दाखवायचा, जे तुम्ही खाता तेच दाखवू शकता. आणि शंकर परत त्याच्यानंतर पारायण हे पूर्ण वाचल्यानंतर रोजच्या रोज भगवान शंकरांची आरती करायची असते. आता तुम्ही उद्यापन कसे करणार? उद्यापन पूर्ण 7 अध्याय पठण झाल्यानंतर म्हणजे यथाशक्ती यथा भावाने तुम्ही 1.25 पावशेर 1.25 किलो तांदूळ, पांढरे वस्त्र मंदिरात शिवमंदिरात जाऊन भगवान म्हणजे भगवान शिवशंकर भगवान शंकराच्या चरणांमध्ये अर्पण करायचे आहे. जर तिथे गुरुजी जर असतील तर त्यांना जरी दान केलं तरी चालू शकतं. जर तिथे नसतील तर जे यथाशक्ती दान करायची जरी तुमची जास्त जरी इच्छा असेल म्हणजे 1.25 किलोने, तर तुम्ही गरजू लोकांना म्हणजे जे गरीब लोकं असतील त्यांना जरी तुम्ही पांढरं वस्त्र आणि तांदूळ हे दान केले तर खूपच चांगलं आहे. तर आता बघा, हे पारायण पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर म्हणजे पूर्ण 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही काय नैवेद्य म्हणजे काय दाखवणार नैवेद्य पूर्ण झाल्यानंतर, तर दही भाताचा नैवेद्य दाखवला असतो. म्हणजे तुम्ही ठीक आहे चपाती भाजी जे करणार असेल किंवा अजून काही बाकीचं दुसरं पुरणपोळी काय करणार असेल तरी ते नैवेद्य केला तरी चालतो, नाहीतर खूप काही केलं नाही तरी चालू शकतं. नुसता दही भाताचा जरी नैवेद्य दाखवला तर अतिशय चांगलंच आहे. म्हणजे जेव्हा आपण श्रावणमध्ये सोमवार करतो तेव्हा तो दही भातानेच उपवास सोडला जातो. तर श्रावणमध्ये पारायण हे नक्की करा, ही संधी सोडू नका. तुम्ही सगळ्यांना मी विनंती करत आहे की हे पारायण तुम्ही नक्की करावे. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर like, share, subscribe. Thank you.